ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या व सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर. राजकीय हालचालींना वेग, कही खुशी कही गम. गत चार वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या वहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी प्रभागनिहाय आरक्षण प्रक्रिया निश्चित करण्यात आली. महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या आरक्षण सोडतीत सहा जागा अनुसूचित जातीसाठी, सतरा जागा नागरिकांचा मागास वर्ग आणि बेचाळीस खुल्या जागा निश्चित करण्यात आल्या. यापैकी तेहतीस जागा महिलांसाठी ठेवण्यात आल्या आहेत. पासष्ट सदस्य संख्या असलेल्या सभागृहासाठी पंधरा प्रभागात प्रत्येकी चार तर एका प्रभागातून पाच अशा एकूण सोळा प्रभागातून पासष्ट नगरसेवक नगरसेवकांची निवड केली जाणार आहे. आजच्या या आरक्षण सोडतीमुळे कही खुशी कही गम पाहायला मिळाली. सोडत कार्यक्रमावेळी नाट्यगृहात इच्छुकांची मोठी गर्दी झाली होती.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या वहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी सोळा प्रभागातील पासष्ट जागांमधून आरक्षण निश्चित करण्यात आलं. सुरुवातीला सहा जागांसाठी अनुसूचित जातीचे आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये प्रभाग एक अ, प्रभाग तीन अ, प्रभाग सात अ या तीन तसेच शासन निर्देशानुसार सोळा अ अशा एकूण चार जागा अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या ओबीसी नऊ जागांसाठीचे आरक्षण काढण्यात आले. त्यामध्ये पाच अ, आठ अ, अकरा अ, बारा अ आणि तेरा अ या पाच जागेवर महिलांचे आरक्षण निश्चित करण्यात आले. प्रत्येक आरक्षणाच्या चिठ्ठ्या करून कुणाल कुंभार, सई खोंद्रे, कार्तिक राठोड, उत्कर्षा सावंत शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते त्या काढण्यात आल्या. त्यानंतर सर्वच प्रभागातील पन्नास टक्के आरक्षणानुसार प्रत्येक प्रभागात दोन जागा यानुसार महिलांसाठी ठेवण्यात आल्या आहेत, तर उर्वरित जागा या सर्वसाधारण यासाठी असल्याचे जाहीर करण्यात आलं. निवडणुकीसाठी सोळा प्रभाग निश्चित करण्यात आले. त्यामध्ये पंधरा प्रभाग हे चार सदस्यांचे तर एक प्रभाग पाच सदस्यांचा असणार आहे. या निवडणुकीत सहा जागा अनुसूचित जाती जमातीसाठी, सतरा जागा मागासवर्गीय ओबीसी आणि बेचाळीस जागा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहेत. त्यापैकी एकूण तेहतीस जागा महिलांसाठी राखीव असून महिलांसाठीचे आरक्षण हे अनुसूचित जाती, मागासवर्गीय आणि खुल्या प्रवर्गातील प्रमाणानुसार समान प्रमाणात वाटप करण्यात आले आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.